नाथ संप्रदायाचे महान योगी, सिद्ध, अष्टसिद्धीचे स्वामी, भक्तांना संकटातून तारणारे श्री कानिफनाथ महाराज हे नाथपंथाचे एक अत्यंत पूजनीय रूप आहे. त्यांच्या उपासनेमुळे संकट दूर होतात, मनशांती लाभते आणि भक्तीचा मार्ग खुला होतो. श्री कानिफनाथ महाराजांचे काही विशिष्ट उपाय जे श्रावण महिन्यात किंवा नित्यनेमाने केल्यास अतुलनीय लाभ मिळतात असे सांगितले जाते. आज आपण पाहणार आहोत असेच तीस प्रभावी उपाय, त्यांचे लाभ तसेच शुभ वेळ आणि दिवस. चला जाणून घेऊया श्री कानिफनाथ महाराजांचे तीस प्रभावी उपाय. यातील उपाय तुमच्या श्रद्धेनुसार निवडा व अंमलात आणा. दर गुरुवारी कानिफनाथ महाराजांची पूजा करणे, घरात त्यांच्या फोटोसमोर धूपदीप लावणे, ओम कानिफनाथाय नमः हा जप दररोज एकशे आठ वेळा करणे, हरताळी अमावस्येला त्यांच्या मंदिरात फुलं अर्पण करणे, नैवेद्याला दूध पुरणाचा नैवेद्य अर्पण करणे. अडथळ्यांच्या वेळी त्यांच्या चरणी नारळ वाहणे, वाहन घेतल्यावर प्रथम दर्शन घेणे, त्यांच्या नावाचा लाल दोरा उजव्या हातात बांधणे, रोज सकाळी नाथांचा पाढा ही ओवी म्हणणे, शिवरात्रीस त्यांचा अभिषेक करणे, श्रावण सोमवारी त्यांना बेल अर्पण करणे, रात्री नऊ वाजता ध्यान करणे, दर शनिवारी अकरा वेळा नाम जपणे. अन्नदान करताना कानिफनाथांचा आशीर्वाद असो असे म्हणणे, घरात त्यांच्या नावाचा टाक ताम्रपट ठेवणे, घरात एका कोपऱ्यात नाथ संप्रदायाचा ध्वज ठेवणे, आजारी व्यक्तीस त्यांच्या नावाने जल देणे, अडचणीत नाथांचा पाढा तीन वेळा पठण करणे, कार्य सुरू करताना त्यांच्या स्मरणाने आरंभ करणे, दर रविवारी त्यांच्या मंदिरात लिंबू ठेवणे. व्यवसायात लाभासाठी त्यांच्या चरणाजवळ नाणं ठेवून प्रार्थना करणे, मुलाबाळांच्या रक्षणासाठी कडुनिंब वाहणे, दारिद्र्य निवारणासाठी अकरा दिवस नाथाय नमः जप करणे. गुरुपौर्णिमेस त्यांना पांढऱ्या फुलांची माळ वाहणे, श्रावणात दर सोमवारी लिंबूपाणी अर्पण करणे, वादविवाद शांततेसाठी दूध अर्पण करणे, व्रतासाठी त्यांच्या मंदिरात एक दिवा लावणे, प्रत्येक नव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी त्यांचे स्मरण करणे, संकट टाळण्यासाठी नाथमंत्र धागा गळ्यात घालणे, प्रत्येक कामानंतर धन्यवाद म्हणणे. नाथ महाराजांची कृपा. जाणून घेऊया हे उपाय केल्यानंतर होणारे फायदे. अडथळे दूर होतात, मानसिक शांती व स्थैर्य लाभते, नोकरी व्यवसायात यश मिळते, घरात शांतता, सौख्य वाढते, आरोग्य उत्तम राहते, संकट, बाधा, नकारात्मकता दूर होते, आध्यात्मिक उन्नती होते. जाणून घेऊया शुभ वेळ आणि दिवस. गुरुवार अत्यंत शुभ दिवस आहे. सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत मंत्र जपण्यासाठी योग्य वेळ. शिवरात्र, गुरुपौर्णिमा, श्रावण सोमवार, अमावस्या विशेष प्रभावी. दररोज सूर्योदयाच्या वेळेस स्मरण करणे शुभ मानले जाते. श्री कानिफनाथ महाराजांचा आधार घेतल्यास जीवनात दिशा मिळते, संकटे दूर होतात आणि भक्तीचा प्रकाश पसरतो. आपण हे उपाय श्रद्धेने करावेत. आपला अनुभव खाली कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. नाथांचा पाढा, एक नाती घोडा. जय कानिफनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.